आक्या बनसोडेवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. हल्ल्यात आक्या बनसोडेला प्रचंड प्रमाणात दुखापत झाली. हल्लेकरांनी आक्या बनसोडेवर धारदार शस्त्रांनी वार केला. त्यामुळे आक्या बनसोडेच्या डोक्यावर, उजव्या भुवईवर, त्याचबरोबर ओठाजवळ आणि तसेच त्याच्या पायावर असंख्य जखमा झाल्यात. आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर त्याला त्वरित हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. आक्या बनसोडेवर हल्ला झाल्यानंतर त्याचा लहान भाऊ तुषार बनसोडेने या प्रकरणावर आपली पहिली प्रतिक्रिया प्रसारित केली. त्याने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर स्टोरी लावली आणि स्टोरीच्या माध्यमातून आक्या बनसोडेच्या फॅन्सला एक आश्वासन दिलं. ते काय म्हणत आहे ते बघा. तुषारने स्टोरीच्या माध्यमातून 2 दिवस अगोदर त्याच्यावर जो हल्ला झाला त्यातून माझा भाऊ म्हणजेच तुमचा लाडका आक्या बनसोडे हा सुखरूपपणे बाहेर आला असून काळजी करण्याची काही गोष्ट नाही असं तुषार सांगत आहे. आणि आक्या बनसोडेच्या हॉस्पिटलमधले फोटो कृपया करून कोणीही सोशल मीडियावर अपलोड करू नये अशी विनंती तुषार बनसोडेने आपल्या फॅन्सला केली आहे. आक्या बनसोडेचे सोशल मीडियावर अनेक फोटो व्हायरल होत आहेत. ते फोटो आम्ही देखील बघितलेत. त्यामध्ये आक्या अतिशय गंभीर स्थितीत दिसत आहे. त्यामुळे आक्याच्या हॉस्पिटलमधले फोटो कोणीही सोशल मीडियावर अपलोड करू नये अशी विनंती आक्या बनसोडेचा भाऊ तुषार बनसोडेने सर्व चाहत्यांना केली आहे. आक्या बनसोडेवर हल्ला करणाऱ्या तिन्ही आरोपींना वाघोली पोलिसांनी ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून हल्ला करण्यामागचं कारण विचारत आहेत. त्यामुळे आक्या बनसोडेवर हल्ला करण्यामागचं कारण अजून देखील पुढे आलं नाही. आक्या बनसोडेचे फॅन्स सिद्धार्थ वाघमारे आणि शिकोऱ्याला ट्रोल करत आहेत. या प्रकरणाबद्दल काही माहिती समोर आली तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून लगेच कळवण्यात येईल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटते कमेंटद्वारे नक्की सांगा.